Sagar enterprises Digras, Bajaj finance सुविधा उपलब्ध. सर्व नामांकित कंपनीच्या वस्तू किफायतशीर भावात. A C, fridge, washing machine, L E D, home theatre, automatic washing machine, mixer, fan, geyser, heater, table fan, cooler, शेगडी, प्रेस, सेटअप बॉक्स, पलंग, लोखंडी पलंग, सोफा सेट, अलमारी, दिवाण, सिंगार, टीव्ही शोकेस, पीएलबी अलमारी, office table, computer table, chair, revolving chair, boss chair याशिवाय भरपूर काही. एक वेळा अवश्य भेट द्या सागर एंटरप्राइजेस, जुना पोलीस स्टेशनच्या मागे, जामा मस्जिद रोड, Digras. प्रोप्रायटर अब्दुल सत्तार मनिया, प्रोप्रायटर शेख इम्रान, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील जप्त केलेले सागवान अधिकारी कर्मचारी यांनी खिरापती सारखे घेतले वाटून. मोठ्या चोरीचा पर्दाफाश होणार, अधिकारी एकमेकावर करणार आरोप. Digras शहरातील एका बड्या अधिकाऱ्याने शहरातील एका व्यावसायिकाचे अंदाजे चाळीस लाखाचे सागवान जप्त केले. जप्त केलेले सागवान कार्यालयात जमा झाल्यानंतर त्यावर अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तुटून पडले व त्यांनी खिरापती सारखे सागवान वाटून घेतल्याची चर्चा संपूर्ण Digras शहरात आहे. या चर्चेची कुणकुण लागताच अनेकांनी सागवान परत कार्यालयात जमा केले, तर काहींनी बाहेरगावी नेल्याचा सुद्धा संशय व्यक्त होत आहे. सागवान कशा पद्धतीने वाटून घेतले व नंतर परत कसे होत आहे याचे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून या घटनेला म्हणजे सागवान वाटपाला पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी उलटून सुद्धा अधिकारी गप्प का असा प्रश्न चर्चिला जात आहे. तर अनेक अधिकारी यामध्ये कसे गुंतून आहे, कोण्या अधिकाऱ्याच्या मौखिक सूचनेवरून खिरापत वाटली हे आता थोड्याच दिवसात बिंग फुटणार असून प्रकरण पोलीस सात गेल्याचे समजते. तर एका अधिकाऱ्याने आपण एकटेच फसवल्या जात असून इतरांचे सुद्धा बिंग बाहेर काढणार असल्याचे म्हटले आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.